आमदार राम सातपुते यांनी रविवारी वल्याळ ग्राउंड इथं तरुणांसोबत क्रिकेट खेळताना षटकार मारताच नागरिकांनी अबकी बार चारसो पारच्या घोषणा दिल्या.
मार्कंडेय उद्यान इथं येताच नागरिकांनी आमदार राम सातपुते यांचं उत्स्फूर्त स्वागत करत टाळ्यांचा कडकडाट केला. यावेळी आमदार राम सातपुते यांनी जय मार्कंडेय अशी घोषणा देताच नागरिकांनीही जय मार्कंडेय म्हणत त्यांना प्रतिसाद दिला. या प्रसंगी महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांनी आमदार राम सातपुते यांच्याशी संवाद साधत त्यांना सोलापूरकरांच्या अपेक्षा सांगितल्या. आगामी काळात सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रित प्रयत्न करू असं अभिवचन आमदार राम सातपुते यांनी नागरिकांना दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर आणि सक्षम नेतृत्वावर आमचा विश्वास असून त्यांच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी आहे अशा प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केल्या. त्यानंतर भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी वल्याळ ग्राउंड इथं तरुणांशी संवाद साधला. क्रिकेट खेळण्यासाठी जमलेल्या तरुणांच्या आग्रहाखातर त्यांच्यासोबत क्रिकेट, व्हॉलीबॉल खेळून या तरुणांचा उत्साह आमदार राम सातपुते यांनी वाढवला. यावेळी आमदार राम सातपुते यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी तरुणांनी मोठी गर्दी केली होती. आमदार राम सातपुते हे मैदानात येताच शेकडो युवक त्यांच्याभोवती एकत्र येऊन जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, अब की बार चारसो पार अशा घोषणा देत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच साथ देणार असल्याचं युवकांनी सांगितलं.